नमस्कार मित्रांनो, चला पाहूया Laxmi niwas मालिकेचा पुढच्या भागामध्ये काय घडणार आहे ते. तुम्ही अजूनही सबस्क्राईब न करता व्हिडिओ पाहत असाल तर कृपया सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असतील तर लाईक शेअर करायला विसरू नका. आपण बघतो की एका बाजूला जान्हवीची श्रद्धांजलीची बातमी ऐकून दुखी झालेला विश्वाला वाटतं की जानू कुठे ना कुठे जिवंत असेल, तर दुसरीकडे जान्हवी विश्वाच्या घरातून निघून जायचा निर्णय घेते. पण तिथे विश्वा तिला सांगतो की एवढ्या रात्री तुम्ही कुठे जाऊ नका आणि झोपून घ्या. पण जान्हवी तोंड लपवत पुढे निघते आणि विचार करते की जर मी इथे थांबले तर आज ना उद्या विश्वाला सगळंच कळेल आणि सगळं सांगावं लागेल आणि मग ती इथून बाहेर गेले तर जयंत मला कुठे ना कुठे शोधून टाकेल. मग जान्हवीला तिच्या आईबाबांची आठवण येते आणि तिच्या लग्नाआधीचे दिवस आणि तिच्या आईबाबांचं प्रेम हे सगळं तिला आठवत रडायला येतं. आणि तेवढ्यातच सकाळ सकाळी विश्वाची आई म्हणजेच ललिता जान्हवीला हाक मारत तिच्या रूममध्ये येते. पण जान्हवीला बघून ती पण खूप भावनिक होते आणि दोघेही आपापल्या आठवणी शेअर करत असतात. ललिताला लक्ष्मीचा किस्सा आठवतो की तीस वर्षापूर्वी लक्ष्मीने घर सोडलं होतं आणि त्यानंतर तिने घराकडे पाहिले पण नाही. तेव्हा ललिताला खूपच रडायला येते आणि तेव्हा जान्हवी तिला धीर देते आणि म्हणते की आई, चल आपण मंदिरात जाऊया. तर आपण तिथे बघतो की दोघीही मंदिरात जातात आणि मंदिरात ललिता पूजा करत असताना जान्हवी म्हणते, आई, मी थोडा वेळ अर्जुन वृक्षाभोवती प्रदक्षिणा घालून येते. तर ती तिथून निघून जाते. त्या ठिकाणी विश्वा येतो आणि त्याची भेट ललिताशी होते. ललिता लक्ष्मीच्या नावाने काहीतरी करत असते तेव्हा विश्वाला शंका येते आणि तो विचारतो की ही कोण आहे? तर ती म्हणते की माझी मैत्रीण आहे. तर इकडे विश्वा तिच्या जान्हवीबद्दल विचारायला आलेला असतो. जान्हवी तिथेच असते पण त्याच्या नजरेस पडते का हे बघणं मोठा प्रश्न असतो. विश्वा देवासमोर म्हणतो की जानू मेलेली आहे असं मी कधीच मानणार नाही, पण आज मी तुझ्यासमोर एक मागणी करतोय, जर ती जिवंत असेल तर ती माझ्यासमोर यायला हवी. तो दोन चिठ्ठ्या टाकतो. एकावरती लिहिलेलं असतं की नाही, दुसऱ्यावरती आहे ती लिहिलेलं असतं की ती आहे. देवासमोर प्रार्थना केल्यानंतर ती आहे ही चिठ्ठी येते आणि त्यामुळे विश्वाला खूप आनंद होतो. तो म्हणतो, तू आहेस असं मी मानतो, तू कुठेतरी माझ्याजवळच आहेस. त्याला वाटतं जान्हवीला काहीतरी घडलंय, पण काय ते त्याला नक्की कळत नाही. आम्ही एकत्र घालवलेले क्षण, गोड स्वप्न सगळं अजूनही माझ्या मनात आहे. भगवंता, कृपा करून ती मला पुन्हा दिसू दे, असं ती मागणी करतो. दुसरीकडे ललिता चंदन देवाजवळ येऊन म्हणते की आई, आपण घरी जाऊयात.
ललिता म्हणते, आताच आत माझा मुलगा पण इथे आलेला होता, मी त्याच्याशी बोलू शकले नाही. जान्हवी म्हणते, हेच बघा, आम्ही दोघं एका घरात राहतो तरी पण एकदाही भेट झालेली नाही, काय विचित्र आहे ना हे. तेव्हा म्हणते जान्हवी की आपण देवाजवळ जी मनोकामना ठेवतो त्या त्या दिवशीच त्याची भेट होईल. सिद्धू आणि भावना इकडे यांचं प्रेम खूप वाढलेलं आहे. भावना त्याला प्रपोज केल्यानंतर सिद्धूच्या घरी त्याच्यासाठी सर्व तयारी केलेली असते. तिला आता समजते की सिद्धूचं प्रेम हे खरं आहे आणि ती त्याला पूर्ण प्रेम देण्यास तयार होते. तर ह्याच वेळी वेंकी कुठलाही गुन्हा न करता तुरुंगात आहे. पोलीस त्याला अर्धांगवायूसारखा दाखवतात. लोक म्हणतात त्याला सोडा, त्याच्यावरती अन्याय झालेला आहे. भावनाला याचा काहीच पत्ता नसतो. जर तिला समजलं की सिद्धूनेच अपघात घडवून आणलेला आहे तर प्रेमाचं काय होईल? दुसरीकडे सिद्धू आणि भावना यांचं कौटुंबिक आयुष्य सुरू झालेलं असतं. विश्वा देवासमोर म्हणतो, जान्हवी जिवंत असेल तर ती माझ्यासमोर यायलाच पाहिजे. देव त्याला उत्तर देतो एका पत्राद्वारे की जान्हवी खरोखर जिवंत आहे. जान्हवी मंदिरात पूजा करून निघते आणि विश्वा तिला पाहतो आणि म्हणतो, ही माझी जानूच आहे. तो तिच्या मागे धावतो पण ती जाणून बुजून टाळते आणि त्याला अजून समजलेलं नसतं की ही जान्हवी म्हणजेच चंदन आहे. विश्वा आता तिला शोधायला निघतो. ती आपल्या घरातच आहे का असा प्रश्न तिला त्याला पडायला लागतो. तर पुढच्या भागात आपण पाहू की हे सुंदर जोडपं पुन्हा एकत्र होईल का आणि जयंत जान्हवीला मुक्त करेल का, जान्हवीला नवीन जीवन मिळेल का, हे सगळं जाणून घेण्यासाठी पाहत राहा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.